मित्रांनो नमस्कार. आज आहे 27 june आणि दुपारचे 12 वाजत आहेत. गेल्या 2 दिवसापासून राज्यामध्ये चांगला पाऊस झाल्यानंतर आज राज्यातील बहुतांश भागामधून पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल, तर बऱ्याचशा भागामध्ये पावसाचा जोर कमी होईल. परंतु अद्यापही काही जिल्हे असे आहेत ज्या भागात जोरदार ते मुसळधार पावसाचा अंदाज कायम असणार आहे. तर सविस्तर बघूया कोणकोणते जिल्हे आहेत. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्कीच दाबा. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल कोकण किनारपट्टी आणि पश्चिम महाराष्ट्राचा हा जेवढा पण संपूर्ण परिसर आहे या भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही परिसरामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळत आहे. यामध्ये नाशिक आहे, नाशिकचा आसपासचा परिसर, इगतपुरी, वाडा, पालघर, डहाणू, सिल्वासा या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण राहणार आहे. त्यानंतर कल्याण व डोंबिवली, मुंबई, खोपोली, खेड, पुणे आणि जुन्नर या परिसरात सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. तर दक्षिणेकडे गोरेगाव आहे, चिपळूण आहे, सातारा आहे, कराड, रत्नागिरी, कोल्हापूर या परिसरामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. तर राजापूरच्या दक्षिणेकडच्या परिसरामध्ये म्हणजेच राजापूर ते सावंतवाडी दरम्यानचा जेवढा पण परिसर आहे या भागामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. तर पूर्वेकडे पावसाचा जोर कमी होत जाईल, म्हणजेच जो पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याचा परिसर आहे यामध्ये निपन्नी, रायबाग, सांगली, कोडोली, कराड, विटा, वडूज या परिसरात रिमझिम पावसाचे वातावरण राहील. तर सातारा, वडूज, इकडे बारामती, दौंड, करमाळा, इंदापूर या परिसरामध्ये सुद्धा ढगाळ वातावरणासह रिमझिम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यानंतर पंढरपूर, सोलापूर, इंदी, तुळजापूर, बार्शी, पेठ, लातूर, कैज, परळी, परभणी, अहमदपूर, उदगीर या परिसरामध्ये सुद्धा हलक्या स्वरूपाच्या पावसाचे वातावरण विखुरल्या स्वरूपात आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान या परिसरामध्ये बघायला मिळेल. कुठेही जोरदार पावसाचा अंदाज राहणार नाही किंवा मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज सुद्धा या परिसरामध्ये राहणार नाही, परंतु हलक्या पावसाचा रिमझिम स्वरूपाचा पाऊस या परिसरामध्ये दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळू शकतो. उत्तरेकडे सुद्धा अशीच परिस्थिती राहणार आहे. पूर्णतः पावसाचे वातावरण किंवा जो पावसाचा जो जोर आहे हा या परिसरामधून कमी झालेला आहे. अहिल्यानगर आहे, त्यानंतर उत्तरेकडे श्रीरामपूर, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर, कन्नड, सिल्लोड, जालना, पैठण या परिसरामध्ये हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण आहे. त्यानंतर उत्तरेकडे सुद्धा अशीच परिस्थिती राहणार आहे. मनमाड, मालेगाव, धुळे, साक्री, नंदुरबार, शिरपूर, जळगाव आणि पाचोरा या दरम्यानच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणाची परिस्थिती आहे. सोबतच रिमझिम स्वरूपाचा पाऊस या परिसरामध्ये आज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळू शकतो. तर चिखली, बुलढाणा, लोणार या परिसरात सुद्धा हलक्या पावसाचे वातावरण राहणार आहे. त्यानंतर इकडे विदर्भात जर बघायचं झालं म्हणजेच हिंगोली, पुसद, उमरखेड, त्यानंतर वाशिम आहे, दिग्रस, दारव्हा, नेर, यवतमाळ, पांढरकवडा या परिसरामध्ये सुद्धा ढगाळ वातावरणाची परिस्थिती आहे, परंतु कुठेही जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला या परिसरामध्ये बघायला मिळणार नाही. त्यानंतर कारंजा, अकोला, खामगाव, वाशिमचा उत्तरेकडचा परिसर, अकोट, अचलपूर, अमरावती, आर्वी या परिसरामध्ये सुद्धा रिमझिम पावसाचे वातावरण राहील. त्यानंतर इकडे कोंढारी, नागपूर, उमरेड, भंडारा, देसाईगंज, ताडोबा, गडचिरोली, चंद्रपूर, पांढरकवडा या परिसरामध्ये सुद्धा ढगाळ वातावरणाची परिस्थिती आहे. कुठेही जोरदार स्वरूपाचा पाऊस या परिसरामध्ये राहणार नाही. परंतु जो अतिपूर्वेकडचा परिसर आहे म्हणजेच गोंदियापासून वारशिवनी, परसवाडा, त्यानंतर डोंगरगड, काही परिसर जर भंडाऱ्याचा पकडला तर याचा पण काही परिसर या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळू शकतो. एकंदरीतच राज्यावरती बहुतांश भागामधून पावसाचा जोर जो आहे तो कमी झालेला आपल्याला बघायला मिळत आहे. तर हा होता दिनांक 27 जून दुपार ते संध्याकाळ दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा थोडक्यात आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.